आजच्या भागात आपण जाणून घेऊया पेरू या फळाविषयी. पेरूची पाने खाल्ल्याने हृदय, पचन आणि रोगप्रतिकारक शक्ती मजबूत होते. मात्र त्यात काही गोष्टी आहेत ज्या आरोग्यासाठी हानिकारक असतात. पेरूमध्ये अँटीऑक्सिडंट्स, व्हिटॅमिन सी आणि पोटॅशियम भरपूर प्रमाणात असते. एका पेरूमध्ये 112 कॅलरीज आणि 23 ग्रॅम कार्बोहायड्रेट्स तसेच 9 ग्रॅम फायबर आणि स्टार्चची नगण्य मात्रा असते. हिरव्यागार पेरूला तिखट मीठ लावून त्याची मजा घेऊन खाण्यात काय आनंद असतो हे फक्त पेरू खाणाऱ्यालाच माहीत असते. थंडीचे दिवस सुरू झाल्यावर सर्वांच्या खिशाला परवडणारा पेरू म्हणजे आरोग्य आणि सौंदर्यासाठी रामबाण उपाय आहे. चवीला तुरट, गोड आणि आंबट असणारा पेरू पोषक तत्वांनी युक्त असतो. पेरूच्या विविध जाती आहेत. पेरू आतून पांढरा किंवा गुलाबी रंगाचा असतो. हे दोन्हीही पेरू चवीला गोड आणि रुचकर लागतात. आंबट-गोड चवीच्या पेरूमध्ये अनेक औषधी गुणधर्म असतात. आता आपण बघूया पेरूचे विविध प्रकारचे फायदे. पेरूमध्ये कॅलरीजचे प्रमाण कमी व फायबरचे प्रमाण जास्त असते. यामुळे आपल्याला जर वजन कमी करायचे असेल तर हे फळ फायदेशीर आहे. या फळात साखरेचे गुणधर्म कमी असल्यामुळे मधुमेहींसाठी देखील लाभदायक आहे. जर आपल्याला पोटाचे विकार झाले असतील तर पेरूवर मीठ लावून खाल्ल्याने पोटासंबंधीच्या समस्या दूर होतात. आपल्या पचन व्यवस्थेसाठी पेरू हा एक उत्तम पर्याय आहे. पेरू हे ऊर्जा असलेले फळ मानले जाते. त्यात भरपूर प्रमाणात जीवनसत्व आणि खनिजे असते. तसेच पेरूमध्ये कॅलरी आणि कार्ब्सची चांगली मात्रा असते, ज्यामुळे तुम्हाला दिवसभराच्या कामासाठी ऊर्जा मिळते आणि आळस दूर होतो. पेरूमध्ये जीवनसत्व अ आणि क भरपूर प्रमाणात असतात, म्हणून पेरू खाणे हे स्किन आणि केसांसाठी उपयुक्त ठरते. पेरूमध्ये एकूण 80% पाणी असते. पेरूचे सेवन केल्याने स्किनमधील ओलावा कायम टिकून राहतो. त्यामुळे स्किन तरुण आणि तेजस्वी दिसायला लागते. पेरूचा रस प्यायल्याने शरीरातील डिहायड्रेशनची समस्या दूर होऊन शरीर हायड्रेटेड ठेवण्यास मदत होते. पेरूच्या पानांचा काढा करून त्याने गुळण्या केल्यास किंवा तो काढा थोडा वेळ तोंडात धरून ठेवल्यास दंतविकार, हिरड्यांची सूज व तोंडाचे विकार दूर होतात. लहान मुले, गर्भवती स्त्रिया, अशक्त स्त्रिया, कृश व्यक्ती यांनी पेरूचे नियमित सेवन केल्यास यामध्ये असणाऱ्या क जीवनसत्वामुळे व इतर पौष्टिक घटकांमुळे शरीरात रोगप्रतिकारक शक्ती वाढून शरीर सुदृढ व मजबूत होते.
मूळव्याधीच्या समस्येमुळे मल त्याग करताना खूप त्रास होतो. अशा परिस्थितीत रिकाम्या पोटी पेरूचे सेवन केल्याने खूप फायदेशीर ठरते. तोंडाची चव गेली असल्यास, उलटी किंवा मळमळ झाल्यास असे वाटत असल्यास पेरूचे सरबत अधिक फायदेशीर ठरते. पेरू शरीराच्या सोडियम आणि पोटॅशियमचे संतुलन सुधारण्यास मदत करते. पेरू खराब कोलेस्ट्रॉल कमी करण्यास आणि चांगल्या कोलेस्ट्रॉलची पातळी सुधारण्यास मदत करू शकतो. हृदयाचे आरोग्य चांगले ठेवण्यासाठी पेरू खाणे फायदेशीर ठरते. पेरू शरीराच्या सोडियम आणि पोटॅशियमचे संतुलन सुधारण्यास मदत करते.